नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कर्जमाफी संदर्भात कशी कर्जमाफी होणार, कोणते शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र होणार, ही कर्जमाफी जर सरकारने केली तर किती लाखांपर्यंत कर्जमाफी होणार आहे, कोणकोणत्या बँकेच्या माध्यमातून सरकार शेतकऱ्यांचं कर्जमाफ करणार आहे, कोणकोणत्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे, बहुतांश शेतकऱ्यांचे हे सगळे पाच ते सहा प्रश्न आहेत आणि या पाच ते सहा प्रश्नाची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर अगोदरच्या ज्या काही कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, या योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना कधीपर्यंत कर्जमाफी मिळेल याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सर्वप्रथम सांगू इच्छि सांगू इच्छितो की पुढच्या महिन्यामध्ये आपल्या राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना तीन लाखांपर्यंत कर्जमाफी होण्याची शक्यता जास्त आहे. जर सरकारने तीन लाखांपर्यंत कर्जमाफी केली तर ही कर्जमाफी कशी होणार हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार, परंतु तत्पूर्वी ज्या काही अगोदरच्या ज्या काही कर्जमाफी योजना शासनाच्या माध्यमातून राबवण्यात आलेल्या होत्या, ज्याच्यामध्ये पहिली कर्जमाफी योजना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना म्हणजे दोन हजार चौदा नंतरची पहिली कर्जमाफी योजना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना जी की देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून राबवण्यात आली होती आणि या कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं दीड लाखांपर्यंत सरसकट कर्ज माफ झालं होतं. आणि अद्यापही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना दोन हजार सतरा या योजनेअंतर्गत अद्यापही पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या साडेसहा लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी बाकी आहे. मग त्या शेतकऱ्यांना दीड लाख रुपये कर्जमाफी देणं सरकारकडे बाकी आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं तर दोन हजार सतरा दोन हजार सतरा ते जवळपास दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा पर्यंत ही कर्जमाफी योजना राबवण्यात आली होती आणि साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी अद्यापही देणं बाकी आहे. त्या शेतकऱ्यांचं आधार प्रमाणीकरण झालं त्यावेळेस त्यावेळेस त्यांच्या यादीमध्ये सुद्धा नाव आलं होतं, परंतु फक्त सगळी कामं झालेली आहेत, परंतु त्यांच्या कर्ज खात्यामध्ये शासनाच्या माध्यमातून कर्जमाफी जेवढी काही रक्कम त्या शेतकऱ्यांच्या लाभ लाभासाठी पात्र झाले होते तेवढी रक्कम शासनाच्या माध्यमातून जमा करायचं राहिलं होतं. त्यामुळे ही कर्जमाफीचे जे काही पैसे आहेत साडेसहा हजार कोटी रुपये या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये याची तरतूद केली जाऊ शकते. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर दुसरी कर्जमाफी योजना दोन हजार एकोणीस ला राबवण्यात आली, त्या योजनेचं नाव आहे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना ही उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून राबवण्यात आली होती आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून दोन लाखांपर्यंत महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचं कर्ज माफ करण्यात आलेलं होतं. शेतकरी मित्रांनो, याच कर्जमाफी योजनेअंतर्गत अद्यापही शेतकऱ्यांचे साडेसहा लाख कोटी रुपये साडेसहा हजार कोटी रुपये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत आणि या महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत अद्यापही आठशे चौसष्ट कोटी रुपये बाकी आहेत. आणि या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत आपण जर पाहिलं तर सात हजार तीनशे पन्नास कोटी रुपयाची कर्जमाफी अद्यापही पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना बाकी आहे. त्यामुळे या राज्याचं जे काही पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे तीन मार्च दोन हजार पंचवीस पासून जे काही राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या दो या मधल्या पाच वर्षातल्या कालखंडामध्ये ज्या काही दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या होत्या, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आणि या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचे पैसे पैशाची या निधीची तरतूद करून शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये हे पैसे ट्रान्सफर केले जाऊ शकतात. पुढच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये याची रितसर तरतूद केली जाऊ शकते. परंतु आता हे झालं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस एकोणीस पर्यंत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं. परंतु आता जे काय दोन हजार एकोणीस नंतर ते दोन हजार चोवीस पर्यंत दोन हजार एक दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत अद्याप दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी होण्याची शक्यता आहे, कारण की सरकारने वचन दिलं होतं की तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी आम्ही करणार. जर ही तीन लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफीची सरकारने घोषणा केली तर दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते, कारण की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत दोन ऑलरेडी दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या होत्या, त्यामुळे त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी पुन्हा किंवा होऊ शकत नाही. त्यामुळे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत ही कर्जमाफी होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर याच्या अंतर्गत पाहिलं तर जवळपास वाशिम जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अमरावती, यवतमाळ आणि अकोला ज्या काही अगोदरच्या ज्या काही दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या होत्या, ज्याच्यामध्ये वाशिम जिल्ह्यातलं एक कोटी, बुलढाणा जिल्हा तीन पॉईंट अठ्ठ्याऐंशी कोटी, अमरावती चौतीस कोटी, वर्धा एकोणीस कोटी, यवतमाळ एकशे पाच कोटी आणि अकोला एकशे तेवीस कोटी अशा पद्धतीच्या छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत आपण जर पाहिलं तर निधी या जिल्ह्यामध्ये कर्जमाफीचा बाकी आहे. परंतु दोन हजार एकोणीस नंतर भरपूर शेतकऱ्यांची कर्जमाफी पेंडिंग आहे, थकीत शेतकरी आहेत, त्यामुळे चाळीस हजार कोटी रुपयाची आवश्यकता सरकारला लागणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. आणि जर सरकारने कर्जमाफी केली तर जवळपास दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पर्यंतच्या कालखंडातल्या शेतकऱ्यांची होऊ शकते. तीन लाखांपर्यंत ही कर्जमाफी करण्याचं आश्वासन सरकारने दिलेलं आहे. याचबरोबर जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, नॅशनल बँकेमध्ये State Bank of India, Bank of India, Union Bank of India, Maharashtra Gramin Bank, Punjab National Bank, H D F C Bank या सर्व बँकेचं सरकार कर्जमाफ होत करत असतं. आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत ही नवीन कर्जमाफी सरकार करू शकतं. आणि अशा पद्धतीच्या कर्जमाफी संदर्भातलं नवीन अपडेट आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.